नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपल्याकडे बसवेश्वर चौक नवीन शाहू कॉलेजपासून 1 किलोमीटर डिस्टन्सवरती कव्हर रोडला गेल्यानंतर VIP location आहे. तिथं रो हाऊसेस आहेत, 75, 80, 90, 1 CRपर्यंतचे रो हाऊसेस आहेत. त्या भागामध्ये आपल्याकडे ओपन प्लॉट विक्रीसाठी आलेला आहे आणि रेट फक्त 4300 रुपये स्क्वेअर फूट आहे. 1250 स्क्वेअर फूट आहे, कंप्लीट आहे, क्लिअर टायटल. प्लॉट पाहण्यासाठी तुम्हाला ऑफिसला रजिस्ट्रेशन करावं लागेल. आधार कार्ड झेरॉक्स कॉपी आणि पासपोर्ट साईजचे फोटो तुम्हाला त्या ठिकाणी लागणार आहे. ज्यांना पाहायचं असेल त्यांना नक्की संपर्क करा. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल Latur Property Adda. या ठिकाणी बघू शकता खंदाडे नगर मेन रोडच्या चाललेलं तुम्हाला वाहन दिसत आहे. 30 फुटाच्या रोडला आहे. या ठिकाणी 1 CRपर्यंत रो हाऊसेस आहेत. 45 ते 50 लाखापर्यंत 2 BHK flat आहेत. त्याच भागामध्ये आपल्याकडे मित्रांनो 1250 स्क्वेअर फूटचा NA plot आपल्याकडे अवेलेबल आहे. ज्यांना खरेदी करायचं असेल त्यांना नक्की संपर्क करा. 4300 रुपये स्क्वेअर फूट रेट आहे. आणि ज्यांना फ्लॅट पाहायचा असेल सोबत आधार कार्ड झेरॉक्स कॉपी पासपोर्ट साईजचे फोटो ठेवा. इवन त्या पॉईंटवरती देखील तुम्ही रजिस्ट्रेशन करू शकता. तुम्हाला इवन स्पॉट दाखवण्यात येईल. त्यामुळे लवकरात लवकर संपर्क करा. खूप सुंदर लोकेशन आहे, VIP location आहे. बाजूला रो हाऊसेस, चांगली वन गेट कॉलनी आहे, सोसायटी आहे आणि विशेष म्हणजे मेडिकल कॉलेज जे आहे, गव्हर्नमेंट कॉलेज, त्याचा पूर्ण स्टाफ आहे.